तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई नको फिरू राणीवणी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तू जन्माची कुवारी, चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, त्याच्या अंगणात येतो गोविंद जावाई. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ, तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. रुक्मिणीला चोळी सत्यभामेला दुरावा, तुळस बाईला थंड पाण्याचा गारवा. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप.